नमस्कार, आपण पाहत आहात एकच प्रहार. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ धाराशिव यांचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. दिनांक 12/6/2025 रोजी माननीय तहसीलदार साहेब, तहसील कार्यालय परंडामार्फत जिल्हाधिकारी साहेब धाराशिव यांना निवेदन देण्यात आले. जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालयामध्ये प्रत्येक सोमवारी सकाळी मीटिंग घेण्यात येऊ नये, मीटिंग दुपारी 3च्या नंतर घेण्यात यावी, याची विनंतीपूर्वक निवेदन देण्यात येत आहे. सध्या शाळा सुरू होणार असल्याने विद्यार्थ्यांना शाळेसाठी उत्पन्न प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, EWS प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र घेण्यासाठी कार्यालयात हेलपाटी मारावी लागतात. पावसाळ्यात शासकीय वेबसाईट चालत नसल्यास DSCवरील तलाठी यांच्याकडील 7/12 ऑनलाईन रेशन कार्ड इत्यादी शासकीय कागदपत्रे दररोज मोठ्या प्रमाणात लागणारे असल्याने सोमवारी सकाळी घेण्यात येणारी मीटिंग दुपारी बराच वेळ चालत असते, त्यामुळे ती सकाळी न घेता दुपारी 3च्या नंतर घेण्यात यावी, अशी मागणी विद्यार्थी आणि नागरिकांकडून होते आहे. यावेळी फारुख शेख, कनिफना सरपने, शिवाजी करळे, विजय मेहर, जमीर शिकलकर, एवारे किशोर, बवन लिमलकर, इस्माईल शेख इत्यादी उपस्थित होते.